शालिवाहन शके आले मराठी वर्ष नवे, इतिहासाच्या पानावर उमटले पर्व नवे. चैत्र प्रतिपदेचा दिवस सोनेरी, झालर सुखाची घेऊन दौडत आली नववर्षाची स्वारी. दारी तोरण अंगणी रांगोळी, दारी तोरण अंगणी रांगोळी, कडुनिंबाच्या सोबतीला आंब्याची डहाळी. रेशमी वस्त्रांची ती रंगत न्यारी, मंगलमयी गुढी उभारुनी दारी. स्वप्नांच्या क्षितिजावर विजयी पताका फडकली.
प्रभू श्रीरामाने याच दिवशी वालीचा वध केला, त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. प्रभू श्रीरामाने वालीचा वध करून एक प्रकारे असुरी शक्तीचाच नाश केला होता. असेही म्हणतात की ब्रह्मदेवाने याच दिवशी ही सृष्टी निर्माण केली. तर मत्स्यरूप धारण करून भगवान विष्णूने शंकासुराचा वध केला. प्रभू श्रीराम 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून आणि रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्येला परत आले.
संकल्प, नवी आशा, नवी उमेद आणि नव्या आनंदात करूया नवीन वर्षाचे स्वागत. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. स्वागत करूया नव्या वर्षाचे, उभारुणी उंच गुढी, भरुणी वाहू सुखानी प्रथम मुहूर्ताची आनंदवडी. आशेची पालवी, सुखाचे माहेर, समृद्धीची गुढी आणि समाधानाच्या गाठी. नववर्षाच्या शुभेच्छा तुमच्यासाठी. मी श्रद्धा भालेराव, इझी इंग्लिश अकॅडमी आणि टीचर ट्रेनिंग तर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
चंदनाच्या काठीला शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी तिला भरजरी खण, प्रेमाने साजरा करू गुढीपाडव्याचा सण. मी निलिमा शिंदे माझ्यातर्फे व इझी इंग्लिश अकॅडमीतर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या व हिंदू नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखांची बरसात. दिवस सोनेरी, नव वर्षाची सुरुवात. मी मोहिनी जगदाळे, इझी इंग्लिश अकॅडमीतर्फे आपणा सर्वांना हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनांचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना मी आचल रामगडे, इझी इंग्लिश अकॅडमी आणि टीचर ट्रेनिंगतर्फे गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.